Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी जे D.Ed करत आहेत, डीएडचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, डीएडचे एक फेरी, दोन फेरी आणि तिसरी फेरी सुद्धा लागलेली आहे आणि यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला नाहीये त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ आहे. त्यात इतर ज्या बाबी आहेत त्या सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. वसतिगृह, डीएडचं ऍडमिशन, इंग्रजी मीडियम आणि Spot Admission आणि लिंक कधी सुरू होणार आहे या संदर्भात सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला डीएडच्या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, डीएडला सुगीचे दिवस आलेले आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण 2008 नंतर D.Ed 11 पर्यंत ही सर्वात जास्त कल हा डीएडचा कल होता आणि यामध्ये डीएडची कॉलेजेस जी होती, प्रायव्हेट कॉलेजेस असेल किंवा मग गव्हर्नमेंट कॉलेजेस असेल, ही रेग्युलर राहायची. परंतु 2011 नंतर डीएडचा कचरा झाला असे लोक म्हणायचे आणि या माध्यमातून डीएड कोणीच करणार नव्हतं आणि करत पण नव्हतं. डीएड फक्त डीएड कॉलेज जी आहे प्रायव्हेट ती सर्व बंद पडली आणि डीएड कॉलेज म्हणजे ओस पडलेली होती आणि त्या एका कारणाने सर्व कॉलेजेस बंद पडली, फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस राहिलेली होती. पण डाएटच्या माध्यमातून ही गव्हर्नमेंट कॉलेज चालवली जाते, त्याच्यावरती त्याचा म्हणजे जे काही वचक आहे ती गव्हर्नमेंट कॉलेजच्या याच्यावरती डायरेक्टचा वचक राहायचा आणि या माध्यमातून ही कॉलेज सुद्धा जी गव्हर्नमेंट कॉलेज होती ती सुद्धा रेग्युलर होत नव्हती, ती अधूनमधून व्हायची आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रवेश सुद्धा मिळत नव्हता कॉलेजमध्ये. पण या वर्षी असं वेळ झालेली आहे की दोन ज्या भरती झाल्या, 2017ची भरती, नंतर ही आता 22ची भरती, या माध्यमातून जे काही आतापर्यंत 50,000 विद्यार्थी शिक्षक म्हणून रुजू होणार आहेत, म्हणजे झाले आहेत आणि आता सुद्धा मुलाखतीचा टप्पा बाकी आहे, म्हणजे चालू आहे, या सुद्धा 8,000 विद्यार्थी जॉईन होतील. म्हणजे असे 50,000 विद्यार्थी आतापर्यंत जॉईन झालेत या 5 ते 7 वर्षामध्ये. यामुळे लोकांचे, विद्यार्थ्यांची डोळे उघडली आणि ह्या D.Ed कॉलेजना पुन्हा यावर्षी सुगीचे दिवस आले. म्हणजे सुगीचे दिवस कसे, तर 2008चा आणि आता 25 चालू आहे किंवा 11चा विचार जर केला आपण 2011चा आणि आता 2025 या 14 वर्षानंतर विद्यार्थी मित्रांनो या कॉलेजची जेव्हा आपण गव्हर्नमेंट कॉलेजची जेव्हा लिस्ट पहिली पाहिली तर 75 अबोव्ह 80 वाले विद्यार्थी या ठिकाणी D.Ed करत आहेत आणि सर्व D.Ed कॉलेजने आता या वर्षीपासून रेग्युलर कॉलेज करायचं आहे म्हणून त्यांनी ठरवलं. आणि विद्यार्थी मित्र, सर्वांना विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की बीएड तुम्ही जर रेग्युलर केलं नाही तरी चालेल, परंतु D.Ed मात्र रेग्युलर करा. जर चांगला तुम्हाला शिक्षक बनायचं जर असेल तर D.Ed नक्की रेग्युलर करा आणि त्या माध्यमातून तुम्ही खरा शिक्षक म्हणून तुम्ही घडणार आहात, अन्यथा तुम्हाला त्याचा काही व्हॅल्यू असणार नाही, किंमत असणार नाही.
त्यामुळे जे विद्यार्थी डीएडला ज्यांचा नंबर लागलेला आहे पहिल्या फेरीमध्ये, दुसऱ्या फेरीमध्ये, तिसऱ्या फेरीमध्ये आणि ज्या विद्यार्थ्यांना आता ज्या विद्यार्थ्यांचे 60% आहे, 65% आहे, त्यांचे नंबर लागलेले नाही. आणि आजपर्यंत अशी कंडिशन होती यापूर्वी, या वर्षाच्या पूर्वीपर्यंत, तर विद्यार्थी मित्रांनो त्याचा 45% जरी विद्यार्थ्यांना असेल तरी पण तो डीएड करत होता. म्हणजे मुलगी डीएड करतोय, मुलं तर डीएड करतच नव्हते, मुली डीएड करत होत्या. परंतु यावर्षी सर्वात जास्त टक्का मुलाचा आणि मुलींचा टक्का आहे आणि तेही 80 अबो, 75 अबो ज्यांना 12वी मध्ये पर्सेंट आहेत अशा विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी नंबर लागलेले आहेत. म्हणजे डीएड ला सुगीचे दिवस आले असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि याच माध्यमातून तुम्हाला रेग्युलर कॉलेज करून तुम्ही चांगले शिक्षक व्हाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो विद्यार्थी मित्रांनो. आता ज्यांचे नंबर लागलेले नाही त्यांनी काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो? जे लोकल लेवलला कॉलेजेस आहेत, मग लोकल म्हणजे ग्रामीण भागात जे एखादी कॉलेज आहे, तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजेस असेल किंवा कुठेतरी एक मोठं शहर, मोठं गाव असेल, त्या नगर परिषदच्या एरियामध्ये गाव आहेत समजा, त्या गावामध्ये सुद्धा कॉलेजेस आहेत, काही गव्हर्नमेंट कॉलेजेस, प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. या कॉलेजमध्ये तुम्हाला स्पॉट ऍडमिशन घ्यायची आहे. लिंक काही दिवसामध्ये सुरू होईल, 1-2 दिवसामध्ये. ज्या वेळेला लिंक ओपन होईल त्यावेळेला त्या कॉलेजला आता तुम्हाला भेट द्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना 60% आहे, 65% आहे, तिन्ही राऊंड झालेले आहेत परंतु नंबर लागलेला नाही, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून त्याकडे जायचं आहे आणि त्या ठिकाणी माहिती काढून तिथल्या प्राध्यापक असेल किंवा तिथलं जे काही मॅनेजमेंट कोणी असेल तर त्या मॅनेजमेंटचा नंबर घेऊन तुम्हाला ज्या दिवशी लिंक चालू होईल त्या दिवशी लिंक चालू झाल्यानंतर त्या कॉलेजचा नंबर टाकून म्हणजे नाव टाकून तुम्हाला त्या कॉलेजमध्ये प्रवेश घेता येणार आहे स्पॉट ऍडमिशन मध्ये. डीएड ची फीज आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. गव्हर्नमेंट कॉलेज असेल तर 3500 रुपये गव्हर्नमेंट कॉलेजची फीज आहे आणि प्रायव्हेट कॉलेजेस असतील तर त्यांची 12,000, 14,000, 15,000 रुपयापर्यंत फीज आहे. SC ST विद्यार्थी असेल तर 100% स्कॉलरशिप आहे विद्यार्थी मित्रांनो. 15,000 जर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजची फीज भरत असाल तर 15,000 रुपये तुम्हाला परत मिळते. एक लक्षात घ्यायचं आहे, डेव्हलपमेंट फीज तुम्हाला द्यायची आहे फक्त, बाकी इतर फीज आपण नाही दिली तरी चालते. आपल्याला कॉलेजवाल्याशी संपर्क करून, प्रिन्सिपलशी संपर्क घेऊन आपल्याला SC STचा GR आपल्याला त्यांना दाखवायचा आहे आणि त्या माध्यमातून डेव्हलपमेंट फीज जी काय आहे ते भरा तुम्ही, परंतु जी काही 12,000 15,000 रुपये ते फीज भरू नका, हे सुद्धा मी तुम्हाला गांभीर्यपूर्वक सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. या माध्यमातून आपल्याला फीजचं भुर्दंड जे आहे ते आपल्यावर पडणार नाही आणि स्कॉलरशिपच्या माध्यमातून जे काही कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, त्यांना मात्र गव्हर्नमेंट आपल्या माध्यमातून त्यांना फीज देत असते, ट्युशन फीज देत असते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि या विद्यार्थ्यांचा नंबर जे लागलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी डीएड साठी नंबर लागलेला आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगतोय की राहण्याची व्यवस्था जी आहे ती आपली वसतिगृहामध्ये आपल्याला करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अप्लिकेशन सुरू आहे वसतिगृहाचं, एक समाज कल्याणच्या वसतिगृहाचं फॉर्म चालू आहे. hmas.mahit.gov.in या साईटवरती जाऊन आपण फॉर्म भरू शकता. 12वी नंतर जे डीएड करताय 12वीच्या पर्सेंटेज वरती तुमचा या ठिकाणी नंबर लागणार आहे. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी ST आहेत त्या ST विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतोय, swayamonline.gov.in या साईटवरती जाऊन आपल्याला त्या ठिकाणी आदिवासी वसतिगृहाचा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला आदिवासी वसतिगृहात राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता किंवा तुम्ही स्वयं योजनेसाठी सुद्धा आपण अर्ज करू शकता, परंतु तुम्हाला फॉर्म भरणं गरजेचं आहे. तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर दोन्ही वसतिगृहातील विद्यार्थ्यांना फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म त्या वसतिगृहामध्ये नेऊन किंवा ऑफिसमध्ये देऊन देणं गरजेचं आहे, प्रिंट आउट करून, हे सुद्धा लक्षात आहे. तेव्हापर्यंत तुमचा प्रवेश किंवा तुमचा तो अर्ज ग्राह्य पकडला जाणार नाही, हे सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुमचा नंबर जर वसतिगृहात लागला नाही तर आधार नावाची योजना आहे, स्वाधार नावाची योजना आहे आणि स्वयं नावाची योजना आहे. ST साठी स्वयं, आधार ही OBC NT VJNT साठी आहे आणि SC विद्यार्थ्यांसाठी स्वाधार नावाची योजना आहे. या योजनेचा सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना लाभ घेता येते. या पद्धतीनं आपलं संपूर्ण D.Ed जे आहे ते मोफत आपल्याला करता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यासाठीच हे अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.